विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीमध्ये. तर आदिवासी विकास भरती संदर्भातील अपडेट आहे आणि ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, कारण की अपडेट आहे तुमच्या डीव्हीच्या संदर्भात, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या संदर्भात. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती, नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही आणि त्यासोबतच नवीन जाहिरातींची माहिती सुद्धा तुम्हाला मिळत राहील. आणि आदिवासी विकास विभाग भरती संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता. तर आता आता पहा मित्रांनो, आपण जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आदिवासी विकास विभाग भरती दोन हजार चोवीस जाहीर सूचना आहे. पाच दहा दोन हजार चोवीस रोजी आदिवासी विकास विभागातील सतरा पदनामांच्या एकूण सहाशे एकसष्ट रिक्त पदा भरतीसाठी सरळ सेवा जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. आता वर काय दिलं त्यांनी, यापूर्वीच्या घडलेल्या घटना आहेत, घडलेल्या घटना आहेत तर त्याची माहिती त्यांनी दिली. म्हणजे काय की परीक्षा कधी झाली, जाहिरात कधी आली होती, याची संपूर्ण माहिती इथे त्यांनी दिली, ती आता सर्व आपल्याला माहित आहे. आता पहा, सदर पदांच्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या महत्त्वाचा पॉईंट आहे, निकालाच्या अनुषंगाने एकास तीन या प्रमाणात उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीसाठी बोलावण्यात आलेलं होतं किंवा पडताळणी झालेली आहे. हा रेशो का महत्त्वाचा, कारण की तुमचा जर रिझल्ट आलेला नसेल, म्हणजे कुठपर्यंत आलेला आहे, मेरिट लिस्टपर्यंत जर तुमचा रिझल्ट आलेला असेल आणि फायनल रिझल्ट आलेला नसेल, त्यामध्ये तुमची रँक तुम्हाला कळालीच असेल. पण आता काही जणांना प्रश्न आहे, माझं सिलेक्शन होतं की नाही होतं, मी डॉक्युमेंटसाठी क्वालिफाय होतो की नाही होत, तर एकाच तीन प्रमाणात रेशो घेतल्या जात आहे यावरून हे स्पष्ट होतं. म्हणून जेवढ्या जागा असतील त्यापैकी एकाच तीन प्रमाणात उमेदवार बोलवले जातील हे मात्र निश्चित. आता पहा, खाली त्यांनी काय सांगितलंय की सदर पदांच्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या निकालाच्या अनुषंगाने कागदपत्रांची पडताळणी झाली होती एकाच तीन, तथापि कागदपत्रे पडताळणीकरिता अनुपस्थित राहिलेल्या खालील पदांच्या उमेदवारांना कागदपत्रे किंवा दस्तऐवज पडताळणीकरिता अंतिम संधी देण्यात येत आहे. म्हणजे पहा, या ठिकाणी डीव्हीसाठी उमेदवारांना बोलावलेलं होतं, मात्र काही उमेदवार गेले नाही, गैरहजर राहिले, अबसेंट राहिले, ते त्या ठिकाणी अनुपस्थित राहिलेले आहेत, म्हणजे पोहोचले नाही. तर त्या कारणाने काय झालं, इथे त्यांना आता शेवटची संधी देण्यात येत आहे, अंतिम संधीचा उल्लेख केलेला आहे, म्हणजे लास्ट चान्स आहे डीव्हीचा. म्हणून तुम्ही जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेले नसाल किंवा तुमचे मित्र वगैरे कोणी असतील त्यांच्यापर्यंत बातमी पोहोचलेली नसेल तर ती तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकता. त्यांना आता अंतिम संधी देण्यात आलेली आहे. प्रथम संधी पहा, ती होती पाच सहा दोन हजार पंचवीस आणि टोटल एका महिन्याचा कालावधी याच्या दरम्यान झालेला आहे, म्हणजे एक महिना उलटला. आता सरळ सात तारखेला त्यांची अंतिम संधी राहील. आता कोणकोणते पद आहेत, संशोधन सहाय्यक, गृहपाल स्त्री, गृहपाल पुरुष, अधीक्षक स्त्री प्लस पुरुष आणि त्यानंतर उपलेखपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक असे एकूण पद आहेत. सात तारीख जी आहे म्हणजे सात जुलैला त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी होणार आहे. म्हणजे काही फक्त आता काही दिवसच, म्हणजे एक दोन दिवसच शिल्लक आहेत आपल्याकडे. तर ज्यांचं ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुटलेलं होतं ते या ठिकाणी पुन्हा आता अंतिम संधी देण्यात आली. ही संधी तुम्ही पाहू शकता. आता कोणते उमेदवार आहेत तर खाली त्यांची नावं सुद्धा इथे मेन्शन केली.
नाव तुम्ही पाहू शकता, वर काही सूचना आहेत आणि खाली आहे त्यांचा रोल नंबर, अनुक्रमांक, नंतर आहे नाव, लेखी परीक्षेत मिळालेले गुण, अंतिम संधी कधी देण्यात आली, प्रतिम संधी कधी देण्यात आली आणि शेरा म्हणजे नेमकं घडलंय काय, तर याची माहिती त्यांनी दिली. इथे तुम्ही पाहू शकता तुमच्या कॉन्टॅक्टमधले जर कोणी असेल त्यांनी पेपर दिलेला आहे मात्र डी व्हीसाठी ते गैरहजर राहिलेले होते किंवा उपस्थित राहू शकले नाही, त्यांच्यापर्यंत तुम्ही ही बातमी पोहोचवू शकता. या व्यतिरिक्त आदिवासी विकास भरती संदर्भात तुमचे काही आणखी प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. नेक्स्ट व्हिडिओ आपण त्या टॉपिकवर घेऊन येऊया आणि इतर जाहिरातीसाठी किंवा इतर अपडेटसाठी सुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.